माझ सोलापूर न्यूज मध्ये कर्मचारी नोंद खडक खडक कॉपी माझ्याकडे खडकपाडा पोलीस स्टेशन मध्ये दाखल करण्यात आलाय त्याला तात्काळ निलंबित करण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येते आहे मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच होता मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचाच आहे कधी कधी काही नमुने चुकीचं वक्तव्य करतात माज आणल्यासारखं करतात अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्याला राजकीय रंग भाजपचं सरकार आलं म्हणून हे झालं अशा प्रकारचं त्याला राजकीय रंग देण्याचं कारण नव्हतं कारण शेवटी आपण राजकारणात शिरलो तर आपल्याला याचाही भाई करावा लागेल की मुंबईमध्ये बसलेला मराठी माणूस हद्दपार का झाला माझ सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका